तर व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदरच सगळ्यांचं धन्यवाद, thank you so much. तर तुम्ही सगळे बोलत असताल धन्यवाद, thank you so much कशासाठी पहिल्यांदा सुरुवातीला बोलते, तर सगळं सांगणार आहे. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही माझ्या जे ब्लॉग बघितले फोटोशूटचे, त्यांना खूप खूप छान असा सपोर्ट भेटलेला आहे. तर हा पण त्याच दिवशीचा व्हिडिओ आहे, जो की शूट वगैरे झाल्याच्यानंतर मी थोडासा ब्लॉग बनवला होता. म्हणजे बनवायला गेलं असते तर तसे खूप झाले असते, पण मी काय जास्त काही बनवले नाही आहेत. म्हणजे नाही का, आम्ही गेलो वगैरे आलो वगैरे येता जाता, तर थोडंफार म्हणजे जाताना तर काही शूट घेतलं नव्हतं मी, तिथं गेल्याच्या नंतरच थोडंसं शूट घेतलं होतं. आणि आता नंतर म्हणजे वापस यायच्या वेळेस, म्हणजे जेव्हा माझं मेकअपचं वगैरे सगळं आवरल्याच्या नंतर थोडंसं शूट घेतलं होतं मी तिथं, तर तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि थोडीसुद्धा माहिती देणार आहे की बाबा thank you वगैरे का बोलले. तर म्हणजे जिथं आम्ही गार्डनला गेलो होतो तिथं आम्हाला खूप उशीर झाला होता. आणि हे तुम्हाला चिमण्यांचा वगैरे आवाज येत असेल, एवढं शांत वातावरण, कारण की तिथं कुणीही राहिलेलं नव्हतं, म्हणजे सगळे जवळपास गेलेले होते आणि आम्हीच राहिलेलो होतो लास्टला. तर तिथं काही फ्रीमध्ये एंट्री नाही आहे, पैसे भरावं लागतात, ते त्याच्यामुळं थांबू दिलं होतं. म्हणजे नाही का वॉशरूमला वगैरे जाण्यासाठी आम्हाला थोडासा वेळ लागला होता, नाहीतर जवळपास तुम्ही बघताय कोणीही तुम्हाला दिसत नाही आहे. क्वचित एक दोन म्हणजे तिथलेच हमाली वगैरे किंवा गार्ड वगैरे हेच तुम्हाला दिसणार आहेत. तर खूप छान असं म्हणजे फोटो तर काढलेलेच आहेत जवळपास एक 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 मी सोशल मीडियावर टाकत पण आहे, म्हणजे एक आठवण म्हणून जरी म्हणजे तसे ते फोटो धुवून येणारच आहेत, ते राहणारच आहेत. पण काही जणांना खरंच माहिती नव्हतं की बाबा नेहमी विचारायचे, मी लाईव्ह वगैरे घेतली, व्हिडिओ वगैरे टाकलं की तब्येत वगैरे बरोबर नाही आहे, तर त्या तब्येतीचं हेच कारण होतं. तर तुम्हाला बोलले होते की मी एखाद्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देईल, पण जेव्हा नक्कीच मला वेळ भेटेल तेव्हा मी एखादा ब्लॉग बनवेल त्याच्यावर, जर काही जणांचे काही प्रश्न असतीलच तर. तर हे thank you ह्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना बोलत आहे की जे माझे फोटोशूटचे व्हिडिओ होते त्यांना खूप छान असा प्रतिसाद भेटलेला आहे तुमचा सर्वांचा. खूप जणांनी मला त्याच्यात शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सगळ्यांचं thank you so much. आणि काही जणांनी शुभेच्छा दिल्यात मुलगी होईल वगैरे, तर देवतारी त्याला कोण मारी, मुलगा झाला तरी आपल्याला एक्सेप्ट करावाच लागतो आणि मुलगी झाली तरी कोणतेही आईवडील असे नसतात की बाबा पहिला मुलगा आहे आणि दुसरी ही मुलगी व्हावी असं. म्हणजे माझी तशी काही अपेक्षा नाही आहे, जे होईल ते होईल, आनंदाने म्हणजे स्वागत कोणत्याही मुलाचं किंवा बाळाचं करावंच लागतं. तर असं एकाला दुसरं, अथर्वला दुसरं कोणीतरी जोडीदार, कधी नाही का म्हणजे असं खेळण्यासाठी वगैरे, म्हणजे असंच काहीतरी एकाला सोबती म्हणून हे आमचं प्लॅनिंग आहे किंवा असं काही नाही आहे की फक्त मुलगी व्हावी म्हणूनच. तर thank you so much, तुम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, सपोर्ट केला. तर खूप छान असं गार्डन आहे तिथलं. आणि बाकी एवढं सांगणार होते की तुम्ही ज्यांनी मला सपोर्ट केला व्हिडिओला, कारण की मला जास्त काही बोलता येत नाही आणि जास्त बोलले की माझा दम लागतो आणि खूप दम लागतो.
पाणी आहे का तिथं? पाणी पिलं पाणी तिथं? अयो ज्यूस मग मला पाजा की थोडं. कशाचं? अ पिऊ दे ज्यूस, काहीच नाही खाल्लेलं. हे म्हणलं की हाय अर्ध तर पिऊ दे, काहीच नाही खाल्लं. 1 वाजल्यापासून काहीच नाही पोटात.
घे मग, दे म्हणा आता एक.
ती गेली का दोघं?
देऊ ना एक. हा देऊ देऊ. तुला पाहिजे का आणखी?
नको,
द्या द्या.
थंड असन, बास झालं.
नाही थंड एवढं.
आणि इकडं
चला चल बाहेर.
चला चला चला.
काय रुबाब हाणलाय.
तर इथं सगळं फायनल झालं, म्हणजे सगळं आवरल्याच्या नंतर घरी जायच्या अगोदर अथर्व ज्यूस प्यायला होता आणि मी 1 वाजल्यापासून काहीही खाल्लं नव्हतं, कारण की मेकअपमध्येच मला 1-2 तास गेले होते आणि नंतर आम्हाला जातानाही तेवढंच ट्रॅफिक होतं आणि येतानाही तेवढंच ट्रॅफिक होतं, त्यामुळं तिथंच थोडंसं ज्यूस पिली होती मी. आणि फोटोग्राफरवाले होते ते आमच्या ओळखीचेच होते आणि पार्लरवाली त्यांच्या ओळखीची होती, तर छान वगैरे झालं. आणि हा जर पार्लरवालीने मला जसा हवा होता तसा मेकअप काही म्हणजे मला काही आवडला नाही, मी ते डायरेक्ट बोलूनही दाखवती, व्हिडिओमध्ये असो किंवा तोंडावर असो, म्हणजे मला आवडला नाही, म्हणजे आवडलं नाही असं नाही, म्हणजे वेगळं काहीच नव्हतं, जे की आपण रेग्युलरी करतो हेच होतं, दुसरं काय असं म्हणजे नवीन त्यांनी काही लावलं नव्हतं किंवा नवीन काही केलेलंच नव्हतं, म्हणजे नाही का नॉर्मलच मेकअप होता, असं काही मला वाटलं वेगळं असते, कारण की मी पण फर्स्ट टाईम केलेलं होतं, त्यामुळं मलाही माहिती नव्हतं. तर तसं छानच होतं, सगळं छान होतं, पण मला वाटतं की मेकअप <laughs> तसं मी घरी करू शकते, पण असं आपल्याला तिथं कोणीतरी जोडीदार पाहिजे होती, तर त्या होत्याच, त्या ताई होत्याच म्हणायचं. तर त्यांनाही thank you, फोटोवाले दादांनाही thank you आणि स्पेशली माझ्या मिस्टरांना thank you, कारण की त्यांच्याशिवाय कुठलीही गोष्ट पूर्ण होत नाही आहे. आणि तसं माझ्या आयुष्यात तर नाहीच होते, म्हणजे कोणाच्याही आयुष्यात होतच नाही आहे, कारण की भांडण जरी झालं, काही जरी झालं तरी आपल्या सोबत असणारा जो व्यक्ती आहे त्यांनी साथ दिली की कुठलीही गोष्ट होतेच, तसंच काहीतरी असतं. आणि म्हणजे जवळपास आम्हाला 7 वाजल्या होत्या, तेव्हापर्यंत मी अशा परिस्थितीमध्ये अवस्थेमध्ये उपाशी होती. तर.